नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील खोकसे गावासह परिसरात 5 ते 6 किलोमीटर अंतरावर बऱ्याच दिवसापासून विस्फोटक असा गूढ आवाज येत असल्याचे नागरिकांचे म्हणणे. तो येणारा आवाज कशाचा असेल याबाबत लोक तर्कवितर्क लढवत होते. खोकसे परिसरात बऱ्याच दिवसापासून विस्फोटक गूढ जाणवत आहेत. मात्र काल दिनांक 2 ऑक्टोबर बुधवार रोजी या गूढ विस्फोटक आवाज येण्याचे प्रमाण तासामध्ये तर काही वेळा मिनिटामध्ये कमी अधिक तीव्रतेने वाढले. काही वेळा हा आवाजाची तीव्रता वाढलेली नागरिकांना जाणवत होती. त्यावेळी परिसरातील लोकवस्तीत घराची पत्रे हलली, भांडी पडले, जमीन कंपित झाल्याचे देखील नागरिकांना जाणवले.
गावाचा पोलीस पाटील आहे. महिन्यापूर्वीपासून गावामध्ये भूकंपासारखे धक्के जाणवत आहे आणि काल रात्रीपासून 6:30पासून जास्त मोठे धक्के जाणवू लागले, ब्लास्टसारखे, आणि जमीन पण हादरायची, घरे हादरली आणि आवाज पण यायचा पत्र्यांचा असा आवाज आला आहे. आणि लगेच मी प्रशासनाला कळवलं, विसरवाडी पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्यांनी तहसील ऑफिसला कळवलं आणि आले रात्री उशिरापर्यंत, 12, 11:45पर्यंत आले तहसीलदार साहेब. त्यांनी लोकांचं मन समाधान केलं आहे. तरी पण प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे या गोष्टीकडे. उद्या उठून काही हादसा व्हायला नको म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. कलेक्टर साहेबांना पण कळवावं आणि त्यांनी पण येऊन या गोष्टीची दखल घ्यावी. आणि लगेच आता ते नाशिकहून जे चेकिंगवाले साहेब येणार आहेत ते सोमवारी येणार आहेत सांगतात, तोपर्यंत का आम्ही वाट पाहत बसू का? काही एखादा हादसा होईल तोपर्यंत आम्ही वाट पाहत बसू? गावामध्ये सगळ्या लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. तरी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं.
रात्री काय परिस्थिती असते तुमच्या गावात?
रात्री आता जेव्हा ते आवाज येतो, धक्के जाणवतात.
एक मिनिट, नवीन बोला. रात्री काय परिस्थिती असते?
काल बुधवारी सायंकाळपासून तर मध्यरात्रीपर्यंत परिसरातील नागरिक, महिला, आबालवृद्ध रस्त्यावर मोकळ्या जागेत मध्यरात्रीपर्यंत बाहेर दिसून आले. याबाबत तालुका व जिल्हा प्रशासनाला घटनेची माहिती मिळाली. त्यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे आपल्या पोलीस पथकासह खोकसे गावात तळ ठोकून होते. सावरदा, तालुका शहादा येथे भूकंपाचे 1.2 व 1.4ची नोंद खोकसा भागात झाली आहे. खोकसा, कोटखाब, चिचलीपाडा या गावांना आमदार शिरीषकुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता भेट दिली आहे. गावात ग्रामस्थ या भूकंपाच्या धक्क्यामुळे भयभीत झाले आहेत. सोमवारी भूकंप भूगर्भ टीम येणार आहे.
मी जिल्हाधिकारी साहेबांशी मोबाईलद्वारा, फोनद्वारा आणि प्रत्यक्ष मी नंदुरबारला जाणार आहे, चर्चा करणार आहे. तिथून सुद्धा आपण पथक त्यांच्या कानावर टाकून पथक आपण त्वरित मागवून घेऊ.
Thank you.
आपण घाबरू नये आणि बिनधास्त आपण आपल्या नेहमीच्या रुटीनप्रमाणे काम करावं. आणि इंडियन ऑइलच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, काही शंका कुशंका निर्माण होतात परंतु तिथेच सुद्धा आम्ही सूचना दिलेली आहे की तात्पुरतं 2-3 दिवस अधिकारी येत नाही तोपर्यंत आपला जो इंडियन ऑइलचा पाईपलाईन गॅस आहे ती सुद्धा बंद ठेवावी. आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कोणीही आपण भीतीच्या वातावरणात राहू नये. नेहमी आपण सतत जे जसे ज्या राहतो तसं राहावं, एवढंच मी सांगू इच्छितो. हे भूकंप हा जेव्हा होतो त्यांचं प्रशासनाला एवढं सांगितलं की जे पाण्याचं प्रमाण आपल्या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जे पाणी जमिनीत गेलेलं आहे तिथे जमिनीच्या खाली एअर बबल तयार झालेलं आहे आणि एअर बबल तयार झाल्यानंतर जेव्हा पहाडातून पाणी येतं किंवा आजूबाजूमध्ये जातं तेव्हा ते बबल फुटत असतात आणि कुठं म्हणजे जिथे आजूबाजूला कुठे ज्या ज्या ठिकाणी बबल तयार झाले असतील ते बबल फुटतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी आम्ही सुद्धा आज सकाळी मेरीच्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं आणि त्यांचं जो पथक हे सोमवारी दाखल होणार आहे.
दादा.